सध्या वंध्यत्व किंवा infertility ही एक भेडसावणारी समस्या आपल्याला जाणवते आणि दिवसेंदिवस त्याचं प्रमाण खूप वाढत चाललं आहे आणि बऱ्याच लोकांना त्याचं कारणही समजत नाही आणि त्यातून त्याचा उपाय कसा काढायचा हेही समजत नाही. त्यानंतर ते का येतं आणि त्याच्यामध्ये आपण तर कुठं सामील नाही आहे ना त्याच्या कारणांमध्ये, याचा अभ्यास कसा करायचा ह्याची पण बऱ्याच लोकांना कल्पना नाही आहे. त्यामुळं आज मी एक छोटासा व्हिडिओ आपल्याला ॲज अ गाईडलाईन म्हणून देतो आहे, तर त्याचा थोडासा विचार प्रत्येकानं करायला सध्या हरकत नाही, कारण सुदृढ आणि निरोगी चांगली पिढी पुढं जन्माला घालायची असेल किंवा एकत्र कुटुंब पद्धती मेंटेन ठेवायची असेल तर आपल्याला चांगल्या पद्धतीचा इश्यू असणं किंवा चांगलं बेबी असणं हे खूप महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी Dr.sandeep deval. मी स्वतः MD आयुर्वेदिक आहे आणि ॲडव्हान्स डिप्लोमा न्यूट्रिशन अँड डायटिक्समध्ये अमेरिकन युनिव्हर्सिटीचं झालेलं आहे. त्याचबरोबर मी कॅन्सर रिसर्च सायंटिस्ट पण आहे आणि मी ह्या पद्धतीनं थोडंसं गाईडलाईन्स अनेक पेशंटना याबद्दल मार्गदर्शन करतो. आम्ही बरेच infertility चे पेशंट पण हँडल करतो आणि आजपर्यंत बऱ्याच केसेस सक्सेसफुल पण केलेले आहेत. तर ह्याचं महत्त्वाचं कारण सध्याच्या काळामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम असा आहे की करिअर फर्स्ट का इश्यू फर्स्ट, किंवा करिअर फर्स्ट का लग्न फर्स्ट, किंवा करिअर आधी मग लग्न मग परत नोकरी आणि मग बेबीचा चान्स, का आधी करिअर झालं की लग्न, बेबीचा चान्स मग करिअर, असा खूप गोंधळामध्ये आपण अडकलेलो आहोत. हा गोंधळ सोडवताना अनेक लोकांना खूप त्रास होतो आणि नंतर असं लक्षात येतं की वय आपलं पुढं सरकतं आहे आणि वय पुढं सरकलं जेव्हा आपण पूर्ण स्थिरस्थावर झालेलो असतो, आपल्याकडं बऱ्यापैकी बँक बॅलन्स असतो, आपल्याकडं बऱ्यापैकी सुबत्ता सगळं आलेलं असतं आणि जेव्हा त्यावेळी आपण बेबीचा विचार करतो त्यावेळी बऱ्याच लोकांना असं लक्षात येतं की आपल्याला इश्यू होत नाही आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अनेक अडचणी येत आहेत आणि मग नॉर्मल गायनॅकॉलॉजिस्टकडून ही केस पुढं सरकते आणि ती infertility स्पेशालिस्ट किंवा वंध्यत्व स्पेशालिस्टकडे जाते. मग त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या तपासण्या, IUI, त्यानंतर मग IVF किंवा टेस्ट ट्यूब बेबी असे प्रकार पुढे करणं भाग पडतं. ते खूप महाग असतं आणि परत परत करावं लागतं. बरेच वेळा असे पण अनुभव येतात की पहिले टेस्ट ट्यूब बेबी फेल जातं, त्याची किंमत 3 ते 4 लाख रुपये असते, परत दुसरं करावं लागतं.
बरं, infertility स्पेशालिस्टला पण दुसरा पर्याय नसतो. आणि ह्याच्या त्यामुळं का हे सगळं करावं लागतं, त्याच्या मागचं हे कारण जे आहे की स्त्रीचं नैसर्गिक जे प्रेग्नन्सी राहायचं वय आहे, तर ते निसर्गानं जे दिलेलं आहे ती पहिली प्रेग्नन्सी राहायचं वय हे 18 पासून सुरुवात होतं. म्हणजे 18 पूर्ण झाल्यानंतर ते वयाच्या 26 वर्षापर्यंत पहिली प्रेग्नन्सी होणं खूप गरजेचं आहे. मग आता असं होतं की करिअर तर केलंच पाहिजे आणि करिअर <clears throat> करता करता तो जर टाईम पिरियड 26पेक्षा पुढे गेला तर हळूहळू त्याला डिलेड प्रेग्नन्सी किंवा उशिराची प्रेग्नन्सी असं समजलं जायला लागू लागतं. आणि ह्याला अपवाद आहेतच, 50% लोकांना एवढं सगळं होऊन सुद्धा व्यवस्थित प्रेग्नन्सी राहते, पण ज्यांना राहत नाही उरलेल्या 50% लोकांना, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण केलेला आहे. एकदा वय 26, मग 28, 32, 33, 34 असं व्हायला लागलं <clears throat> की मग आपल्या शरीरामधले जे मुलांना जन्म घालणारी जी संस्था आहे तिची ताकद कमजोर व्हायला लागते, त्या सिस्टीम जाड व्हायला लागतात, त्याच्यामधनं पूर्वीसारखी त्याची शारीरिक फिजिओलॉजी जी असते ती प्रॉपर मेंटेन राहत नाही. आणि यामुळे आपल्याला जेव्हा <clears throat> लग्न उशिरा जरी झालं करिअर करून 28-29व्या वर्षीसुद्धा आजकाल असे अनुभव येतात की प्रेग्नन्सी राहत नाही आणि मग चेक करायला गेल्यानंतर असं लक्षात येतं. आता आमच्याकडे रेग्युलरली महिन्याभरात अशा 7-8-10 केसेस येतात की इश्यूसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. पण त्यावेळी काय असतं की बेबी जन्माला घालायसाठी प्रत्येक पुरुषामध्ये आणि स्त्रियांमध्ये जे अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये स्त्रियांमध्ये स्त्रीबीज चांगलं असणं, ते स्त्रीबीज वेळेत फुटणं, <clears throat> ते वेळेत फुटल्यानंतर तिथून पुढं 72 तासाच्या आत कॉन्टॅक्ट राहणं आणि कॉन्टॅक्ट राहिल्यानंतर <clears throat> मग ते बेबी जन्माला येणं हे स्त्रियांमध्ये असतं. तर हे 3-4 फॅक्टर विचार करणं खूप गरजेचं असतं आणि ते होतात की नाही याची कल्पना बरेच वेळा स्त्रियांना नसते. त्याचबरोबर पुरुषांमध्ये शुक्राणूंची क्वालिटी किंवा ज्याला स्पर्म म्हणतो आपण, ती बरेच वेळा ती क्वालिटी परफेक्ट नसते, त्याच्यात अनेक प्रकारचे प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यात जेनेटिकल काही डिफॉर्मिटीज फॉर्म झालेल्या असू शकतात. त्यामुळं त्याचंही चेकिंग तेव्हा होतं आणि मग लक्षात येतं की आपल्याला आता ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे. म्हणून काही गोष्टींचं ह्याच्यामध्ये <clears throat> मार्गदर्शन देताना असं मला सांगावंसं वाटतं की अभ्यास, करिअर ह्या गोष्टी पुढं करू शकतो आपण, पण निसर्गानं जो टाईम पिरियड लिहून दिलेला आहे तो 18 ते 26 वर्ष हा पहिल्या बेबीसाठी आहे. एकदा पहिलं बेबी यामध्ये झालं की नंतरचं बेबी तुमचं वयाच्या 39व्या वर्षापर्यंत सुद्धा राहू शकतं, कारण अवयव एकदा त्याला सूट झाले, सैल झाले की मग त्या गोष्टी परत ॲटोमॅटिकली ॲक्सेप्ट करू शकतात.
तर निसर्ग आपली वाट बघत नाही. आपल्या करिअरसाठी आपलं वय 29, आपलं वय 32 ह्याच्यासाठी निसर्ग आपली वाट बघत नाही हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. निसर्ग आपलं काम करत असतो. ठराविक टप्प्यानंतर हळूहळू आपल्या अवयवांची क्षमता कमी होत जात असते आणि ती क्षमता एकदा कमी झाली की मग आपल्याला टेस्ट ट्यूब बेबीशिवाय दुसरा पर्याय राहत नाही. मग आता ही क्षमता कशामुळे कमी होते? तर एकतर उशिरा लग्न होणं आणि उशिरा प्रेग्नन्सी किंवा उशिरा चान्स घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. दुसरं महत्त्वाचं कारण आहे की प्रेग्नन्सीच्या आधी किंवा लग्नाच्या आधी स्त्रिया किंवा पुरुष दोघांमध्ये सुद्धा अनेक प्रकारची व्यसनं असणं, त्याच्यामध्ये अल्कोहोल किंवा सिगरेट स्मोकिंग किंवा तंबाखूचं अति प्रमाणात सेवन हा झाला रेग्युलर व्यसन जी लोकं आपल्याला माहिती आहेत सगळ्यांना. पण अशी पण काही व्यसनं आहेत की जी अन्नपदार्थांमध्ये असतात. उदाहरणार्थ आठवड्यातून 4 वेळा भेळ खाणं, पाणीपुरी खाणं किंवा फास्ट फूड, त्याच्यामध्ये पिझ्झा बर्गरसारखे पदार्थ प्रमाणाच्या बाहेर खाणं, की ह्या टाईपचे वडा भजी हे जवळपास आठवड्यातनं 4-5 वेळा खाणं, असे अनेक प्रकारचे जे फास्ट फूड खायची सध्या सवय आहे, लेज आहेत, कुरकुरे आहेत वगैरे वगैरे, हे प्रमाणाच्या बाहेर खाल्ल्यामुळं सुद्धा शरीरामध्ये मिठाचं प्रमाण वाढतं, त्यानंतर चरबीचं प्रमाण वाढतं आणि त्याचं आपल्या शरीराच्या नैसर्गिक या अवयवांच्या प्रतिकारशक्तीवर परिणाम होत असतो. नंबर 2 की आजकालच्या काळामध्ये मुलींना किंवा मुलांना व्यायाम नसणं लग्नापूर्वी किंवा लग्नानंतर, कारण शरीर हे आपलं निसर्गाप्रमाणे जन्माला आलेलं असल्यामुळं ते सूर्याच्या त्याच्या ताळतंत्रानुसार आपलं शरीर चालतं. त्यामुळं सूर्य उगवला की आपण उठलं पाहिजे किंवा सूर्य उगवायच्या आधी 1 तास आपण उठलं पाहिजे आणि उठल्या उठल्या आपलं पोट साफ व्हायला पाहिजे, त्यानंतर 1 तास व्यायाम व्हायला पाहिजे, ती स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे. त्या व्यायामामुळे आपले सगळे अवयव हलत राहतात, आपल्या रक्तवाहिन्या स्वच्छ राहतात, आपल्या शरीरातले विषारी पदार्थ बाहेर पडतात. हे व्यायाम ज्यांना नाहीत, ज्या मुलींना, मुलगी आहे म्हणून व्यायाम माफ होत नाही, कारण सध्या ऑफिस होमवर्क मध्ये ऑफिस कंटिन्यू करणं वगैरे प्रकार जे आहेत त्याच्यात मी आता बघतोय की 9ला ऑफिस सुरू झालं की रात्री 9ला संपतं, त्या मुलींना व्यायाम करायला वेळच मिळत नाही, त्यामुळं पोटातली चरबी वाढते आणि पोट आणि मांड्यांमधली चरबी वाढल्यामुळं पोटाच्या चरबीच्या मागच्या बाजूला जे अवयव मुख्य म्हणजे गर्भाशय, त्यानंतर ओव्हरीज, ओव्हरीच्या ट्यूब्स, त्यानंतर स्त्रीबीज यांची जी हालचाल आहे ही हालचालसुद्धा कमी व्हायला लागते. याचं कारण असं की नॉर्मल माणसाला आपण जर रेग्युलर चालायला सांगितलं तर तो ज्या स्पीडनं चालेल त्याच माणसाला आपण त्याच्या डोक्यावर 100 किलोचं पोतं दिलं आणि आता चालून दाखव म्हणून सांगितलं तर पहिल्यासारख्या स्पीडनं तो चालू शकणार नाही. असाच प्रकार ज्या मुलींच्या लग्नापूर्वी किंवा लग्नानंतर पोटावर चरबी असते त्यांचा सेम प्रकार घडतो की त्या चरबीचं प्रेशर त्या अवयवांवर येतं आणि त्या प्रेशरमुळं त्या अवयवांची हालचाल मंद होते आणि इश्यू राहायला किंवा मुलं राहायला प्रॉब्लेम येतो. त्यामुळे आपल्या लक्षात जर येत असेल की आपली चरबी वाढते पोटातली, आपली मांड्यातली किंवा कमरेतली चरबी वाढते, तर ती ताबडतोब कमी करायचा प्रयत्न मुलींनी तो केला पाहिजे.
पुरुषांमध्ये व्यसनाचा अतिरेक, त्यानंतर पुरुष आणि स्त्रियांमध्ये मुलींमध्ये झोप वेळेवर नाही, कारण नसताना मोबाईल बघणं. <clears throat> जेवल्यानंतर माणसाला एक नैसर्गिक झोप येते 1 तासाने, ती झोप बरेच वेळा लोक मोडतात मोबाईल बघण्याच्या नादात, TV बघण्याच्या नादात, आणि 1 वाजेपर्यंत झोप घेतली जात नाही आणि ती कॉम्पेन्सेट करायला सकाळी 9 वाजता 10 वाजता उठलं जातं. हे दोन्ही इतकी भयंकर कारणं आहेत, या दोन्हीमुळं प्रेग्नन्सी राहायला परिणाम होतो. कारण शरीराचे नैसर्गिक जे अवयव आहेत त्याच्यातून नैसर्गिकरित्या जे हार्मोन सिक्रेट होत असतात त्या हार्मोनच्या जीवावरच स्त्रीबीज निर्माण होत असतं आणि पुरुष बीज निर्माण होत असतं, आणि त्याच हार्मोनच्या जीवावर त्याचं जे चक्र आहे ते पण मेंटेन होत असतं. ह्या उशिरा उठण्यामुळं, पोटामधल्या चरबीमुळं, उशिरा झोपण्यामुळं आणि व्यायाम कमी नसल्यामुळं PCOD नावाचा एक प्रॉब्लेम डेव्हलप होतो की ज्याच्यामध्ये जेवढी स्त्रीबीज आपल्याला एका स्त्रीबीज कोशात पाहिजेत ती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त निर्माण होतात आणि ते एक हार्मोन सिक्रेट करतात की ज्या हार्मोनमुळं ते स्त्रीबीज फुटतच नाही आणि वरती जाऊन त्याचं शुक्राणूबरोबर फ्युजन होत नाही. त्यामुळं PCOD हे दुरुस्त होतं, ते वेळेत लक्षात आलं पाहिजे आणि आलं तर लगेच त्याच्यावर उपचार केले तर होतं, दुरुस्त होतं. पोटातली चरबी कमी करायसाठी प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. फास्ट फूडचं तर सांगितलंच, पण त्याच्याबरोबर बऱ्याच स्त्रियांना किंवा मुलींना आता पिरियड्स रेग्युलर येत नाहीत आणि हे खूप पूर्वीपासून म्हणजे जे पिरियड चालू झाल्यापासूनच हा प्रॉब्लेम डेव्हलप झालेला असतो, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. आईवडिलांनीसुद्धा या गोष्टी मुलींना विचारल्या पाहिजेत आणि जर पिरियड रेग्युलर होत नसतील तर ते का होत नाही त्याचं कारण हुडकलं पाहिजे. <clears throat> मगाशी सांगितलेली सगळी कारणं ह्याच्यासाठी कारणीभूत असतात. रेग्युलर व्यायाम असेल, वेळेत उठणं असेल, वेळेत झोपणं असेल आणि वेळेत जेवण असेल तर हे चक्र जसं आपण वेळेत करतो तसं आपोआपच मग पिरियड्स पण वेळेत येतात. हे चक्र आपण जर चुकीचं वेळेत केलं तर पिरियड पण चुकीच्या वेळेत येतात. तर या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. या गोष्टीला अत्यंत चांगले उपचार आहेत. लेडी स्पेशलिस्ट किंवा गायनेकॉलॉजिस्टकडे तुम्ही जाऊ शकता. काही काही वेळेला काही हार्मोनच्या गोळ्यांनी उष्णता होते, खूप त्रास होतो, अशा वेळी तुम्ही आयुर्वेदिक डॉक्टरकडे, चांगला डॉक्टरकडे जाऊ शकता जो MD त्यातला स्पेशालिस्ट आहे आणि आधुनिक औषधाचं पण ज्यांना ज्ञान आहे अशा आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जा. त्यांच्याकडून तुम्ही आयुर्वेदिक गोळ्या पण घेऊ शकता. पहिलं काम म्हणजे पिरियड आपले रेग्युलर राहणं खूप महत्त्वाचं आहे. ते एकदा सिस्टमॅटिक पिरियड होताना पोटात दुखत असेल तर तोही प्रॉब्लेमच आहे. बऱ्याच लेडीजमध्ये हिमोग्लोबिन बॉर्डरलाईन कमी असेल, चरबी जास्त असेल किंवा रक्तात B12 D3 नावाची जी व्हिटॅमिन्स आहेत त्यांची जर कमतरता असेल तरी पोटात दुखायला लागतं. पण हे असंच नैसर्गिक आहे असं समजून ते ढकललं जातं आणि फक्त पेनकिलरच्या गोळ्या घेतल्या जातात. असं न करता त्यावेळी एक साधी सोनोग्राफी करा, साध्या रक्ताच्या तपासण्या करा की ज्याच्यामध्ये काही कमतरता असेल तर ती दुरुस्त केल्यानंतर पोटात पिरियडच्या वेळी दुखायचं प्रमाण पूर्णपणे बंद होतं आणि सगळ्या ज्या क्रिया आहेत त्या नैसर्गिकरित्या नॉर्मल होतात. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे की हे ओळखायचं कसं, तर जेव्हा इंजिनिअरिंग, मेडिकल, चार्टर्ड अकाउंटंट, वकील आणि BSc, MSc कुठल्याही प्रकारचे कोर्सेस साधारणपणे 24-25ला जेव्हा संपतात त्यानंतर बरेच वेळा पुढचं पोस्ट ग्रॅज्युएशन मुली किंवा मुलं दोघंही करत असतात. एस्पेशली मुलींना हे जास्त समजावून सांगायचं कारण की इश्यू राहतो तो युटरसमध्ये राहत असतो किंवा त्याचं फिजिओलॉजी मेंटेन राहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यावेळी पुढचा कोर्स करायच्या आधी की आपण वयाच्या 26व्या 25व्या वर्षी लग्न करायचं का 28व्या वर्षी करायचं हे ठरवायचा निर्णय प्रत्येकाचा स्वतंत्र आहे. पण निसर्गाचे नियम काय आहेत हे जर माहिती करून घेतलं तर हा निर्णय तुम्हाला बदलू पण शकता की बाबा 26व्या वर्षी करायचं का 28व्या वर्षी करायचं आहे. यासाठी शरीराच्या पूर्ण तपासण्या करा. त्याच्यामध्ये AMH नावाचा एक हार्मोन तपासला जातो, ज्याला अँटी मुलेरियन हार्मोन असं म्हणतात. हा हार्मोन जेव्हा स्त्रीबीज कोशामध्ये स्त्रीबीज डेव्हलप होत असते, ज्याला ओव्हम आपण म्हणतो, त्या ओव्हमपासूनच सिक्रेट होतो आणि हा हार्मोन हा साधारणपणे 1 ते 9च्या दरम्यान पाहिजे. तर तो जर या दरम्यान किंवा 5, 6, 4 असा असेल तर व्यवस्थित प्रेग्नन्सी राहते, प्रेग्नन्सी राहायला कुठलीही अडचण येत नाही. अर्थात हा पहिला पार्ट आहे त्यातला. त्यासाठी हार्मोनची तपासणी, AMH नावाच्या हार्मोनची तपासणी आपल्या स्त्रीरोग तज्ज्ञांना विचारून जरूर करा. वयाच्या 24व्या वर्षी, 26व्या वर्षी दर 2-2 वर्षांनी ही तपासणी जरूर करा. इश्यू राहत नसेल तर पहिली ही तपासणी करणं खूप गरजेचं आहे. बरेच वेळा असं होतं की इश्यू राहत नसेल तर आधीच पुढे पुढे जाऊन काही ट्रीटमेंट घेतल्या जातात आणि नंतर कळतं की हा हार्मोनच कमी आहे. हा हार्मोन काही प्रमाणात वाढवता येतो. लाईफस्टाईल प्रॉपर आणली, व्यायाम जर व्यवस्थित केला, झोप व्यवस्थित केली, काही आधुनिक औषधं, काही वेळेला गरज पडली तर आयुर्वेदिक औषधांनी पण तो काही प्रमाणात वाढवता येतो. परंतु प्रमाणाच्या बाहेर एखादी गोष्ट जर एकदा वय वाढल्यामुळं कमी झाली तर निसर्ग परत ती आपल्याला गिफ्ट देत नाही. त्यामुळे एकदा हा हार्मोन कमी झाला तर तो कायमचा पण कमी होऊ शकतो आणि स्त्रीबीज जर कमी झालं तर ते स्त्रीबीजसुद्धा कायमचं कमी होऊ शकतं, त्याच्यात बरेच वेळा सुधारणा करता येत नाही. दुसरी गोष्ट की स्त्रीबीजाची क्वालिटी पण चांगली असणं महत्त्वाचं आहे, कारण कॉन्टॅक्ट झाल्यानंतर फॅलोपियन ट्यूबमध्ये जेव्हा स्पर्म आणि ओव्हम एकमेकाला मिळतात तेव्हा त्या स्पर्मनी ते स्त्रीबीज ब्रेक करणं खूप महत्त्वाचं असतं. बरेच वेळा PCODमुळे किंवा हार्मोनच्या अतिरेकी स्रावामुळे किंवा पोटातल्या चरबीमुळे, व्यायाम नसल्यामुळे ते स्त्रीबीजाचं वरचं आवरण घट्ट होतं आणि ते ब्रेकच होत नाही आणि त्यामुळं फ्युजन तयार न होता बेबी जन्माला येतच नाही किंवा डिफेक्टिव्ह बेबी जन्माला येऊ शकतं. यासाठी ही जी लाईफस्टाईल आणि लवकर निर्णय घेणं मुलाच्या बाबतीत, की आपण 33, 32, 33 हा काळ पहिल्या मुलाच्यासाठी खूपच निगेटिव्ह काळ आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा प्रेग्नन्सी राहतात पण खूप त्रास देऊन राहू शकतात. आणखी बरेच वेळा ज्याला आपण डिलेड प्रेग्नन्सी म्हणतो, की जी प्रेग्नन्सी हळूहळू, पहिली प्रेग्नन्सी 26 नंतर, 30 नंतर, 32, 38, 35 नंतरची जी प्रेग्नन्सी आहे त्याला डिलेड प्रेग्नन्सी, उशिरा प्रेग्नन्सी म्हणतो. त्या प्रेग्नन्सीमध्ये आईला खूप त्रास होऊ शकतो, त्यांना ब्लड प्रेशर चालू होऊ शकतं, त्यांना डायबिटीस कायमचा मागं लागू शकतो, मुलांना डिफेक्ट काही निर्माण होऊ शकतो, थायरॉइड निर्माण होऊ शकतं किंवा मुलांमध्ये काही वेळेला काही जेनेटिक डिफेक्ट निर्माण होतात.
यासाठी निसर्गाशी कृपया खेळू नका. निसर्ग आपल्याला जे दान देत असतो ते ठराविक एजसाठी असतं. 18 ते 26च्या मध्ये शक्यतो लग्न करून बेबी जन्माला घालायचा प्रयत्न जरूर करा. त्याच्यानंतर पण डिले होणार असेल, उशीर होणार असेल तर AMH नावाचा जो हार्मोन आहे तो एक सोनोग्राफीमुळं आपलं स्त्रीबीज व्यवस्थित आहे की नाही आणि पुरुषांनी आपलं शुक्रजंतू व्यवस्थित आहे की नाही ह्याची तपासणी करणं खूप गरजेचं आहे. हे जर व्यवस्थित असेल आणि तुम्ही वाट बघून पुढे पुढचं शिक्षण कंप्लीट करणार असाल तर दरवर्षी हे तपासा. आणि असं आपल्याला जर वाटायला लागलं की हे कमी होतंय किंवा काही कारणाने आपलं अचानक डिक्लाइन व्हायला लागलं तर लगेच पुढचा डिसिजन घेणं खूप गरजेचं आहे. या सगळ्याला अपवाद आहेत. या सगळ्या गोष्टीमध्ये प्रॉब्लेम असूनसुद्धा बेबी राहतं, चांगल्या क्वालिटीचं राहू शकतं, पण 50% किंवा 30%मध्ये आजकाल अडचणी पण जाणवतात. आणि त्यावेळी मग जेव्हा कपल आपल्याकडे येतं डॉक्टरांकडे तेव्हा ते खूप त्रासलेलं असतं, कंटाळलेलं असतं. आणि IVF specialist किंवा टेस्ट ट्यूब बेबी स्पेशालिस्ट पण सांगतात की ह्या ट्रीटमेंट अत्यंत हार्श आहेत, अनेक प्रकारची हार्मोनल इंजेक्शन्स घ्यायला लागतात, खूप त्रास होतो, वजन वाढतं, बऱ्याच प्रकारचे प्रॉब्लेम्स क्रिएट होऊ शकतात. शक्यतो हा शेवटचा उपाय आहे टेस्ट ट्यूब बेबी किंवा IVF. Best way आपल्या हातात ज्या गोष्टी आहेत, नैसर्गिक ज्या गोष्टी आहेत, या नैसर्गिक गोष्टी शक्यतो पहिला करायच्या. त्यामुळे निसर्गाला मान द्या आणि पहिली प्रेग्नन्सी ही 26च्या आत शक्यतो झाली ती चांगली. दुसरी प्रेग्नन्सी ही 26 ते 35च्या मध्ये कधी पण होऊ शकते, त्यामुळं त्याला अडचण येत नाही. त्यावेळीसुद्धा ह्या टाईपच्या तपासण्या खूप गरजेच्या आहेत. आणि नुसतं AMH असं नाही तर प्रतिकारशक्ती जी आपली असते त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन, कॅल्शियम, व्हिटॅमिन B12 आणि D3 हे आणि रक्तातली चरबी कोलेस्ट्रॉलसुद्धा, हे कोलेस्ट्रॉलसुद्धा रेग्युलरली वर्षातनं एकदा आपण जरूर तपासा. आपण अनेक ठिकाणी आपले पैसे खर्च करत असतो, त्याच्यामध्ये ड्रेसेस आहेत, घड्याळं आहेत, मोबाईल फोन आहेत, गाड्या आहेत किंवा पार्टीज आहेत. त्यातले काही पैसे गोळा करून आपल्या स्वतःच्या शरीराच्या तपासणीला द्या. आणि आपण आपलं शरीर आजकाल लक्षणं काही दाखवत नाही, त्यामुळे आत काय चाललंय आपल्याला कळत नाही. माझं असं मत आहे की दरवर्षी प्रत्येकाने ह्या सगळ्या तपासण्या जरूर कराव्यात. आपण स्वतःला प्रूव्ह करावं या तपासण्या करून की आपण नॉर्मल आहोत आणि त्याप्रमाणे मग निर्णय घेऊ शकता. पण रेग्युलर चेकिंगला अत्यंत महत्त्व आहे. एस्पेशली तरुण मुलींना मी विनंती करतो की प्रेग्नन्सीपूर्वी किंवा लग्नाच्या पूर्वी व्यसनातून अजिबात लांब लांब राहा, शक्यतो या फंदात पडू नका. ऑकेजनली सगळ्याच गोष्टी चालतात, पण आपल्या शरीरावर याचा परिणाम होत नाही ना, नक्की दुष्परिणाम होत नाही ना, ह्याचा अभ्यास करा आणि मग ह्या गोष्टी कंटिन्यू करा. आणि त्यामुळं आता एकच इश्यू किंवा इश्यूच नाही, त्याच्यामुळे येणारं डिप्रेशन, त्याच्यामुळे येणाऱ्या अनेक अडचणी ह्याला पण आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. तर ह्या सगळ्याला उपाय आहेत. जरी अडचण आली तरीसुद्धा ते सोडवता पण येतं. ayurvedic treatment ह्या अशा असतात की ज्या कुठलाही साईड इफेक्ट न होता शरीर स्वच्छ करतात. बऱ्याच आम्ही कपलना असं पण सांगतो की बाबा infertility टेस्ट ट्यूब बेबी करूनसुद्धा जर ते फेल जात असेल तर बेटर तुम्ही ayurvedic treatment घ्या, पंचकर्म घ्या, चांगल्या डॉक्टरकडनं घ्या आणि शरीर स्वच्छ करा, पहिल्यासारखे सगळे हार्मोन व्यवस्थित आणा आणि मग चान्स घ्या. तर उपाय नाहीत असं नाही, ह्याला पण उपाय आहेत, पण शक्यतो नवीन ज्या तरुण मुली आहेत, ज्या शिकतायत, ज्या पुढे शिकणार आहेत, त्यांच्या आईवडिलांनासुद्धा माझं हे सजेशन आहे की तुम्ही काउन्सिलिंग जरूर करा आपल्या मुलामुलींना की व्यसनांपासून लांब राहा, जीवनशैली चांगली ठेवा आणि उशीर होत असेल प्रेग्नन्सीला किंवा लग्नाला तर ह्या गोष्टी टेस्ट करा. मगाशी मी ज्या बोललो होतो या टेस्टचा तुम्हाला खूप फायदा होईल. एखाद्याना व्यक्तींना लक्षात येऊ शकतं की आपला हार्मोन कमी होतोय, तर करिअरच्या आधी आपण पहिलं ग्रॅज्युएशन संपल्यानंतर आपण आधी लग्न आणि इश्यू आपण डेव्हलप करू आणि त्याच्यानंतरसुद्धा परत करिअर करू शकतो. असे अनेक व्हिडिओज आम्ही तुम्हाला कायम शेअर करतो, बरेच वेळा करत असतो. आपलं काही शंका असतील तर ह्याच्या आमच्या मोबाईल नंबरवर जरूर कळवा आणि ह्या चॅनलला आपण लाईक आणि सबस्क्राईब करू शकता, त्याचा पुढचे दुसरे व्हिडिओ पाठवायला पण फायदा होईल. या सगळ्याला अपवादात्मक अनेक गोष्टी आहेत. या गोष्टी 100% खात्रीशीर अशी कुठलीही ह्यातली गोष्ट आपल्याला सांगता येत नाही. हा एक ठोकळ ढोबळमानानं सांगितलेल्या गोष्टी आहेत. हे फक्त लोकांना जागं करायसाठी पाठवलेला हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमुळं कुठल्याही प्रकारच्या लीगल किंवा मेडिकल फॅकल्टीमधल्या कुठल्याही गोष्टींवर दावा मी सांगत नाही, पण सध्याच्या काळात जे प्रॉब्लेम लोकांना भेडसावत आहेत त्यांना जागं करायसाठी हा मी व्हिडिओ पाठवलेला आहे. धन्यवाद.